आमदार संजय गायकवाड हे नेहमी वादग्रस्त वक्तव्य करून चर्चेत राहतात, तर यावेळी तर त्यांनी कर्मचाऱ्यांनाच मारहाण केल्याचा व्हिडिओ समोर आलाय. यामुळे संजय गायकवाड पुन्हा एकदा वादात सापडले.
मित्रांनो नमस्कार, मी श्रीधर ढगे. आपण पाहत आहात OTT news मराठी. थेट बोलतोय ह्या आपल्या सदराचा आज तिसरा भाग आहे. आज आपला विषय आहे अन्नधान्यातील भेसळ, खाद्यपदार्थातील भेसळ. 3 ते 4 दिवसांपूर्वी अवघ्या महाराष्ट्राने एक बातमी पाहिली, एक घटना पाहिली. बुलढाणा जिल्ह्याचे आमदार संजय भाऊ गायकवाड हे मंत्रालयात गेले. तेथील कॅन्टीनमध्ये त्यांनी जेवण ऑर्डर केलं आणि हे जेवण निकृष्ट दर्जाचं होतं म्हणून त्यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याच्या कानाखाली आवाज काढला. या घटनेनंतर संजय गायकवाड यांच्यावर टीकासुद्धा झाली. काही लोकांना ही त्यांची वागणूक चांगली वाटली. मात्र कायदा हाती घेणं हे संयुक्तिक नाही असं या निमित्तानं सांगावंसं वाटतं. दुसरी गोष्ट, लोकप्रतिनिधी जर कायदा हाती घेत असेल तर सर्वसामान्य माणसांनी काय करावं? त्यांच्या समस्या तर खूप आहेत, मग त्यांनी सुद्धा असंच कायदा हाती घ्यावा का, असे सुद्धा एक विचार समोर येत आहेत. दुसरी गोष्ट, आमचा संजय भाऊ गायकवाड यांना थेट सवाल आहे, तुम्ही आमदार आहात, तुम्हाला जेवण निकृष्ट भेटलं म्हणून तुम्ही कॅन्टीन कर्मचाऱ्याच्या कानाखाली आवाज काढला. मात्र आम्ही वर्षानुवर्ष भेसळयुक्त अन्न खात आहोत, आमच्यासाठी तुम्ही कधी कोणाच्या कानाखाली आवाज काढणार का? जसं की दूध, मसाले, तेल आणि सर्वच खाद्यपदार्थ मोठ्या प्रमाणावर भेसळयुक्त विकल्या जात आहेत. हे असताना आपल्या सरकारमधील अन्न व औषध प्रशासन खातं झोपलेलं आहे. तुमच्या बुलढाणा जिल्ह्यात वर्षभरात एक तरी मोठी कारवाई झाली का, हे संजय भाऊ गायकवाड यांनी आम्हाला सांगावं. बुलढाणा जिल्ह्यात अनेक तेल कंपन्या आहेत. पाम तेल आणि सोयाबीन तेल मिक्स करून नागरिकांना ते विकल्या जातं. बऱ्याच लोकांनी हे सिद्ध केलं आहे की एका किलो सोयाबीन किंवा एका किलो शेंगदाण्यामधून निघणारं तेल आणि त्यानुसार बाजारभावाची किंमत याचा ताळमेळ येत नाही. मग असं असताना कुठेतरी भेसळ होत आहे आणि बऱ्याच ठिकाणी तर बनावट पनीर आढळून आलं. खाद्यपदार्थांचे अनेक भेसळयुक्त प्रकार आहेत, त्यामध्ये केमिकल वापरलं जातं, रंग वापरले जातात. MIDCमध्ये लहान मुलांना, विद्यार्थ्यांना जे काही स्नॅक्स आहे खाण्याचं, त्याच्यात पण भ्रष्टाचार आहे. सर्रास नागरिकांना आरोग्याला हानी पोहोचवणारा गुटखा हा सर्रास विकला जातो. आपल्याच अधिवेशनात या मुद्द्यावर प्रश्न विचारला गेला होता. मग असे सर्व प्रश्न असताना तुम्ही फक्त तुम्हाला जेवण निकृष्ट मिळालं म्हणून जर एखाद्या गरीब कर्मचाऱ्याच्या कानाखाली आवाज लावत असाल तर आमचा हा प्रश्न आहे की तुम्ही आमच्यासाठी, जनतेसाठी एखाद्या अधिकाऱ्याला किंवा फूड अँड ड्रगच्या अधिकाऱ्यांना सुद्धा हीच वागणूक द्याल का? ही वागणूक द्यावी अशी आमची अपेक्षा नाही आहे, कारण कायदा हाती घेणं याचं कोणीही समर्थन करत नाही. मात्र जे बुलढाणा जिल्ह्यात भेसळयुक्त पदार्थ विकल्या जातात, तर नियमित तपासण्या का होत नाही? तुमच्या सरकारमधील अन्न औषध प्रशासन खातं का झोपलेलं आहे? वर्षभरात त्यांचा आढावा मागा तुम्ही, त्यांनी काय केलं? तर ह्या सगळ्या गोष्टी जनतेच्या मनात आहेत. आपण एक डॅशिंग आमदार आहात, आपल्या काळात चांगली विकास कामे सुद्धा झाली आहेत. मात्र हे जे वादग्रस्त कृत्य आपल्याकडून वारंवार घडते हे निश्चितच समर्थनीय नाही. आपण यापूर्वी सुद्धा अनेक वादग्रस्त विधाने केली आहेत आणि लगेच आपण भांडण तंटावर येता, तर एक हे चुकीचं आहे आणि आपण आता आपल्या स्वभावात बदल कराल हे सुद्धा मी या निमित्तानं सांगतो. आणि जनतेच्या प्रश्नावर विशेषतः आता या भेसळयुक्त जे पदार्थ विकले जातात यावर तुम्ही तातडीने कारवाई घ्यावी. आम्ही थेट बोलतोय, जनता बोलतोय, तुम्ही ऐकताय. आता आम्हाला प्रतीक्षा आहे तुमच्या कारवाईची, तुमच्या ॲक्शनची. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.